सर्व मित्रांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या GR and tech education या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ayushman bharat yojana म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये आपले नाव आहे किंवा नाही हे कसे पाहायचे याविषयीचा व्हिडिओ पाहिला होता. जर आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि जर आपले नाव ayushman bharat योजनेमध्ये असेल तर आपल्या जिल्ह्यामधील कोणत्या खाजगी नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये आपला मोफत म्हणजेच 5 लाख रुपयेपर्यंतचा उपचार हा मोफत होऊ शकतो हे पाहण्यासाठी ऑनलाईन आपण ते हॉस्पिटल कोणते आहे ते पाहू शकतो. त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्व मित्रांना विनंती आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन योजनांची माहिती असणारे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर उपलब्ध करून देत असतो. तर मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच ayushman bharat योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यातील कोणकोणते नामांकित खाजगी हॉस्पिटल त्या योजनेशी जोडलेले आहेत आणि कोणत्या नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये आपला रुपये 5 लाखापर्यंतचा उपचार हा मोफत होऊ शकतो हे पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे प्रधानमंत्री ayushman bharat योजनेच्या वेबसाईटवरती. पहा, mera.pmjy.gov.in ही वेबसाईट टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पुढील प्रकारचे पेज आपल्याला ओपन झालेले दिसेल. तर ओपन झालेल्या पेजवरती हा लोगो आहे पहा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा दिसत असेल. त्याखाली आहे पहा सर्च हॉस्पिटल, हा जो टॅब दिसत आहे मी या ठिकाणी झूम करून दाखवतो. या सर्च हॉस्पिटलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च हॉस्पिटलवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन झालेले आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती भरायची आहे. ऑप्शन येत राहतील, आपण फक्त टिक करायचं आहे. तर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, कुठल्या स्टेटमधले आपण रहिवासी आहोत. तर आपण महाराष्ट्रामधील रहिवासी असल्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्र हा पर्याय आपण निवडणार आहोत. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे आपल्याला. डिस्ट्रिक्ट नेममध्ये आपण आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला ज्या जिल्ह्याची माहिती हवी आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. आपण उदाहरणादाखल या ठिकाणी नांदेड हा जिल्हा निवडूयात. हॉस्पिटल टाईप, कोणतं हॉस्पिटल तुम्हाला सर्च करायचं आहे ते या ठिकाणी माहिती पुरवायची आहे. पब्लिक म्हणजे आपलं government hospital, private non for profit आणि प्रायव्हेट फॉर प्रॉफिट. तर या ठिकाणी आपण प्रायव्हेट फॉर प्रॉफिट हे हॉस्पिटल निवडूयात. त्यानंतर स्पेशालिटी, हॉस्पिटलची स्पेशालिटी निवडायची आहे आपल्याला. भरपूर अशा स्पेशालिटी या ठिकाणी दिल्या आहेत. आपण जनरल मेडिसिन या टॅबवरती क्लिक करूया. स्पेशालिटीमध्ये जनरल मेडिसिन हे घेतल्यानंतर हॉस्पिटलचं नाव, आता पहा या ठिकाणी नेम ऑफ हॉस्पिटल, हॉस्पिटल नेममध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यातील नामांकित हॉस्पिटलची यादी दिसून येईल. तर या ठिकाणी पहा, मी सिलेक्ट केल्यानंतर पहा, नांदेड जिल्ह्यातील आधार हॉस्पिटल आहे, लवेकर हॉस्पिटल आहे, श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, संजीवनी, अशा प्रकारचे भरपूर तुम्हाला जेवढे तुमच्या जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेशी जोडल्या गेलेले सर्व हॉस्पिटल दिसून येतील. तर या हॉस्पिटलमध्ये तुमचा रुपये 5 लाखापर्यंतचा उपचार हा मोफत होणार आहे आणि यासाठी तुम्हाला आयुष्यमान मित्र मदत करतील. तर अशा प्रकारची ही अत्यंत उपयुक्त माहिती आहे मित्रांनो. जर या व्हिडिओविषयी किंवा मागच्या व्हिडिओवरून आणि या व्हिडिओवरून मला असा अनुभव आलेला आहे की मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अनेक शंका अनेक मित्रांच्या मनात आहेत. तर आपल्या शंका दूर करण्यासाठी तुम्ही 14555 या टोल फ्री क्रमांकावरून आपल्या मोबाईलवरून कॉल करून आपले नाव त्यामध्ये आहे किंवा नाही आणि सर्व माहिती तुम्ही मिळवू शकता आणि खात्री करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल आणि या व्हिडिओची आपणास काही मदत झालेली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या सर्व गरजू मित्रांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत आपणास मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मित्रांचे पुन्हा एकदा धन्यवाद.